नमस्कार सर्वांना. तर कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते की तुम्ही सगळे मजेत असाल. तर पहिल्यांदा आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांच्या मनापासून स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत मिरचीची भाजी. तुमच्याकडे भाजीला काहीच नसेल तर तुम्ही ही मिरचीची भाजी नक्की ट्राय करा, खूप छान लागते आणि एकदम टेस्टीसुद्धा लागते. तर मी इथे घेतलेल्या आहेत मिरच्या. तर ह्या गावरान मिरच्या नाही आहेत, ह्या कमी तिखटवाल्या ज्या पिवळ्या मिरच्या असतात त्या घेतलेल्या आहेत. आणि त्याचे हे देठ आपल्याला काढून घ्यायचे आहेत. देठ काढल्यानंतर आपल्याला मिरच्या ह्या धुवून घ्यायच्या आहेत, म्हणजे वरती धूळ वगैरे काही लागलेली असेल तर ती पूर्ण धूळ वगैरे निघून जाईल. त्यामुळे तर मी ते मिरच्या पूर्ण स्वच्छ करून धुवून घेतलेल्या आहेत. तर आता आपल्याला त्या अशा बारीक कट करायच्या आहेत, छोटे छोट्या आकारामध्ये त्याचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत. तर पाहू शकता मी एकदम असे छोटे छोटे तुकडे करून घेत आहे.
तुम्हाला जर छोटे छोटे तुकडे करायचे नसतील तर तुम्ही अख्खी मिरचीसुद्धा ठेवू शकता. अख्ख्या मिरचीची सुद्धा तुम्ही भाजी करू शकता. पण काय करायचं, अख्खी मिरची ठेवली तर मधून एक कट मारायचा, म्हणजे आतमध्ये सुद्धा ती परतली जाते. तर इथे मी घेतलेला आहे लसूण. लसूण आपल्याला ह्याच्यामध्ये उकळीमध्ये ठेचून घ्यायचा आहे. तर मी उकळीमध्ये इथे लसूण ठेचून घेत आहे. लसूण थोडासा जास्त घालायचा, म्हणजे काय होतं मिरचीची भाजी ही खूप टेस्टी लागते. तर इकडे मी आता गॅस चालू करून गॅसवरती कढई गरम करून घेतली आणि त्याच्यामध्ये दोन ते तीन पळ्या तेल घालत आहे. तेल थोडं जास्तच घालायचं, कारण तेल घातलं थोडं जास्त तेल घातल्याने मिरचीची भाजी ही जास्त तिखट लागत नाही. तर तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये जिरे घालायचे. जिरे घातल्यानंतर आपण जो ठेचलेला लसूण आहे तो घालायचा आणि थोडीशी हळद घालायची आणि एक मिनिटभर आपल्याला परतून घ्यायचं आहे. ते परतल्यानंतर आपल्याला जी आपण कट करून मिरची घेतलेली आहे ती मिरची घालायची आणि छान अशी मोठ्या गॅसवरतीच आपल्याला दोन मिनिट परतून घ्यायचे आहे. गॅस कमी करायचा, चवीनुसार नमक घालायचं आणि पुन्हा छान असं मिक्स करून घ्यायचं. आणि कमी गॅसवरतीच आपल्याला चार ते पाच मिनिटासाठी आपल्याला झाकण ठेवून मिरची ही वाफवून घ्यायची आहे. मिरची वाफल्यानंतर आता आपल्या त्याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला असा मोठा मोठा कुटलेला शेंगदाण्याचा कूट. तर तुम्ही तुम्हाला जेवढा हवा आहे तेवढा तुम्ही शेंगदाण्याचा कूट घालू शकता. थोडासा कमी घातला तरी चालेल, पण मी ते थोडं जास्तच घातलेलं आहे, जेणेकरून मिरचीची भाजी ही तिखट लागणार नाही. तर एक दोन मिनटासाठी आपल्याला शेंगदाण्याचा कूट टाकूनसुद्धा परतून घ्यायचा आहे आणि असा पाण्याचा थोडासा असा शिपका मारायचा आहे, म्हणजे शेंगदाण्याचा कूट पण करपणार नाही आणि भाजीसुद्धा एकदम टेस्टी लागते खायला. तर मी ते थोडासा असा शिपका मारलेला आहे आणि परत कमी गॅसवरती दोन मिनटासाठी झाकण ठेवून वाफवून घेतलेलं आहे. तर पाहू शकता तुम्ही किती छान असं तेल सुटलेलं आहे. तर आपली मिरचीची भाजी रेडी झालेली आहे. तर तुम्ही ही भाजी चपातीसोबत किंवा भाकरीसोबतसुद्धा खाऊ शकता, ज्वारीची असो बाजरीची असो. तर बाजरीच्या भाकरीसोबत सगळ्यात छान लागते ही भाजी, तुम्ही नक्की ट्राय करून पहा. आणि आजच्या मिरचीची भाजीची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.